उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बीडमधील बाजीराव चव्हाण वैद्यकीय मदत कक्षाचे समन्वयक विलास म्हस्के यांच्यावरील प्राणघातक हल्ल्याप्रकरणी विलास म्हस्के यांच्या फिर्यादीवरून एका व्यक्तीसह अज्ञात 5 ते 6 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2 दिवसांपूर्वी मध्यरात्री झालेल्या हल्ल्यात विलास म्हस्के गंभीर जखमी झाले आहेत, तर बहीण भाग्यश्री सोजे यांच्या हातावर धारदार शस्त्राचा वार झाला आहे. दोघांवरही बीडच्या गीताई हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. हा हल्ला कसा झाला याबाबतची संपूर्ण माहिती विलास म्हस्के यांच्या बहीण भाग्यश्री सोजे यांनी सांगितले आहे.
रात्री आवाज आला म्हणून मी दरवाजा उघडला. भैयाला बोलवून दरवाजा उघडला तर समोर 4-5 जण होते तोंडाला बांधून. आम्ही बाहेर आलो की त्यांनी आम्हाला मारायला सुरुवात केली, काही न बोलता, काही कळू दिलं नाही. तोपर्यंत भैयाच्या डोक्यात मारलं रॉडने आणि परत घरात घुसले आणि घरातही मारलं. माझ्या हाताला लागले आणि भैयाच्या डोक्याला खूप लागले, त्याच्या पायालाही लागले आणि हातालाही लागले. दीड वाजता.
दरम्यान याबाबत अधिकचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
विलास मस्के हे राहणार पालवण यांना रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान मारहाण झाली होती परवा रात्री. त्याबाबत त्यांची तक्रार नोंद करण्यात आली आहे. एक आरोपीचं नाव त्यामध्ये देण्यात आले फिर्यादीमध्ये आणि त्याचे इतर सहकारी 5 ते 6 जण आहेत. त्याबाबत गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे.
कुठल्या हत्यारांनी कशाने हल्ला झाला?
त्याला रॉडचा वापर करण्यात आलेला आहे आणि धारदार हत्यार आहे एक, त्याबाबत तपास चालू आहे.
जो आरोपी यामध्ये देण्यात आला तो अटक झाला आहे, काय त्याचं?
त्याबाबत तपास चालू आहे अजून. या स्टेजला निश्चित काही माहिती सांगू शकत नाही.